नमस्कार. कालच अठरा जुलै म्हणजे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी. अठरा जुलै आणि एक ऑगस्ट हे दोन दिवस त्यांच्या जीवनातले महत्त्वाचे आहेत. अठरा जुलै ही पुण्यतिथी आणि एक ऑगस्ट ही जयंती. तर आता हा मधला कालावधी सुरू झालेला आहे, त्यामुळं त्यांची एखादी कथा आपल्याला ऐकावी ऐकवावी असं मला वाटलं. अण्णाभाऊ साठेंचं हे अस्मिता प्रकाशननं प्रसिद्ध केलेले ही समग्र अण्णाभाऊ साठे असं हे पुस्तक आहे. याचा कुठलाही हक्क माझ्याकडे नाही आहे या कथांचा, पण आपल्यापर्यंत ही कथा पोचवावी यासाठी मी या कथेचं वाचन करतो आहे. याचा कुठलाही कमर्शियल वापर मी सुद्धा करू शकणार नाही किंवा तुम्हीसुद्धा हे जो मी काही रेकॉर्ड करतो याचा करू शकणार नाही. तर यातल्या खंड तीनमधलं पान क्रमांक सहाशे सव्वीस विष्णुपंत कुलकर्णी ही त्या कथेचं नाव आहे. तर आपण ते ऐकूया. जो महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता एकोणीसशे अठरा साली, त्या दुष्काळातली ही गोष्ट आहे की समाजाची परिस्थिती त्यावेळेला काय होती, कसं काय काय घडत होतं, ह्या कथेतून आपल्याला कळेल. कडूसं पडून तोंड ओळख मोडली होती. अंधाराच्या लाटा गावाच्या डोकीवर नाचत होत्या. त्या कभिन्न काळोखाने विष्णुपंतांच्या वाड्याची उंची भुई सपाट केली होती. लूत भरलेल्या कुत्र्याप्रमाणे ओसाड वातावरण कणत होतं. चोहोकडे निशब्दता नांदत होती. फक्त विष्णुपंत कुलकर्ण्यांच्या वाड्यात विष्णुपंत आणि मोरामांग हे दोघे बोलत उभे होते. देवळीत मंद जळणाऱ्या निरांजनाचा थरथरता प्रकाश त्या दोघांवर खेळत होता. विष्णुपंतांच्या वयाने पन्नाशी मागे टाकली होती, तरी त्यांचा धिप्पाड देह दणदणीत होता. त्यांच्या प्रचंड मस्तकावरचे टक्कल, रुंद गर्दन, टपोरे डोळे आणि पल्लेदार गालमिशा यामुळे पंतांना पाहताच ढाण्या वाघाची आठवण येत होती. आज ते गंभीरपणे बोलत होते आणि मुरा खिन्न होऊन पंतांकडे पाहत होता. त्याने आपले मजबूत हात पाठीमागे धरले होते. त्याने घोंगड्याची खोळ घेतली होती आणि त्या घोंगड्याच्या दशा त्याच्या पीळदार पोटऱ्यांवर निर्जीव लोंबत होत्या. त्याचे तरुण रसरसणारे डोळे पंतांवर स्थिरावले होते. त्यात चिंता भरली होती. त्याच्या नाकाचा शेंडा घामाने डबडबला होता. त्याचा रुबाबदार चेहरा काळवंडला होता. शांतपणे विचार करून पंत म्हणाले, मांगवाड्यात आणि महारवाड्यात काय चाललं आहे? त्यांच्या करारी नेत्रात चिंता तरळली आणि देवळीतील निरांजनाकडे पाहत मुरा म्हणाला, मांगा म्हारांचा वंशच उरत नाही आबा.
आतापर्यंत किती माणसं दगावली? पंतांनी विचारले. ईस बारीक मोठी. मुरा पुटपुटला. त्याचे शब्द अंधारात चरफडत पळत गेले. मग तुझे काय म्हणणे आहे? पंतांनी पुन्हा प्रश्न केला. मुराने ओठावरून जीभ फिरवली आणि तो शांतपणे म्हणाला, भाकरी भाकरी करून पोरांचं चरफडून मरणं आणि त्यांचा हंबारडा आता माझ्यानं ऐकवना. ढेकळावानी काळीज इरगाळतंय माझं. त्याच्या पापणीला प्रकाशाचे कण लोंबकळू लागले. त्याने मान फिरवून आसू दडविण्याचा प्रयत्न केला. तसं नाही, पंत समजावणीच्या स्वरात म्हणाले, धीरानं घ्यायला पाहिजे मुरा. आबा, मुरा म्हणाला, मांग म्हार भोपळीचा आणि कुरडूचा पाला खाऊन जगतोय, पण जमना. नुसती उपासमार असती तर पोट बांधून काळीज शाबूत ठेवलं असतं, पण ह्या साथीनं कडे लोट केलाय आमचा. मुरा थांबला. त्याने पुढचे शब्द गिळून घेतले आणि पुन्हा पंतांनी तोच प्रश्न उच्चारला, मग पुढं काय? पंतांचा धीर गंभीर आवाज घुमला. तुम्हीच सांगा. मुराने उलट प्रश्न केला. मी काय सांगू? पंत बोलले. गाव दुष्काळाच्या दाढेत आहे हे मी सरकारात कळविले आहे, परंतु टीचभर चिठ्ठीने उत्तर नाही आणि मी केवळ मृतांची नोंद करणारा झालो आहे. मग आमासनी धनी कोण? मुरा वैतागून उद्गारला. कोण कुणाचा धनी नाही, पंत चटकून बोलू लागले. माझ्याही भोवती आक्रोश सुरू आहे, पण माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही जगलंच पाहिजे. पण आबा कसं? मुरा अधिकच चिडक्या स्वरात उद्गारला. जसं जमेल तसं. पंत त्याला पुढे बोलू न देता म्हणाले, काहीही करा परंतु जगा. त्यांनी झेप घेऊन देवळीतील निरांजनाची वात सारून मोठा प्रकाश केला. प्रकाशाची पाच अंधारात खोल गेली. मग आम्ही काय करावं? मुरानं विचारलं. परंतु पंतांचा चेहरा बिथरला. त्यांचा आवाज कडवट झाला. ते मला कळत नाही. पंत गळ्यातील जानव्याला तिढा देऊन म्हणाले, तुम्ही कुत्र्यासारखं मरू नका, हे दिवस जातील. पंतांच्या मुखातून शब्दाऐवजी निळारे बाहेर पडले आणि मुराच्या अंतःकरणात धैर्याचा महासागर लाटा उधळीत उठला. त्याने चटकन वाकून पंतांपुढे हात टेकला आणि उठून गंभीरपणे तो म्हणाला, आबा, मी जातो. जा, उकिरड्याचा पांग फिटतो आणि तुम्ही तर माणसं आहात.
पंतांनी मुराला निरोप दिला. काजळी झडताच ज्योत प्रखर व्हावी तद्वत मुराचे मन उजळले. त्यात आकाशाला गवसणी घालण्याची प्रबलता संचारली. त्याच्या तरुण पायात हिंमत नाचू लागली. तो बेभान होऊन विद्युतगतीने मांगवाड्याकडे निघाला होता. चिखल तुडवावा तसा तो अंधाराला तुडवीत चालला होता आणि त्याचवेळी सात समुद्रापलीकडे पहिल्या महायुद्धाचे रक्तमंथन सुरू होते. त्यामुळे मानमोडा झालेल्या कोंबड्याप्रमाणे जग थरथर कापत होते. आणि इकडे ओसाड वातावरणाने मुराच्या गावची मोट बांधली होती. आकाश आणि धरणी यांच्यामध्ये असलेली पोकळी अंधाराने भरून काढली होती. अगदी घोंगड्याच्या घडीसारख्या काळ्या जमिनी मढ्याप्रमाणे पडल्या होत्या आणि त्यांच्या पाठीवरून एकोणीसशे अठराचा तो दुष्काळ सरपटत होता. तो एक एक माणूस ठार करून आपला साठ लक्ष खुनांचा आकडा पूर्ण करीत होता. जणू क्रौर्यानेही सृष्टी तलवारीच्या टोकावर धरली होती आणि उत्पात आरंभला होता. त्या दुष्काळापुढे माणूस पराभूत झाला होता. त्या उन्मत्त दुष्काळाने पृथ्वीची शोभा नष्ट करण्यासाठी नभांगणातील चांदण्यासुद्धा ओरबडून गिळल्या आहेत आणि आभाळाचे पोट फुटून अंधार खाली गळत आहे असा भास होत होता. गेल्या वर्षी मृग नक्षत्राची चाहूल लागताच शेतकरी उठला. त्याने कुऱ्या सज्ज केल्या, बियाणांच्या ओट्या बांधल्या, नव्या दमाने बैल कुरी ओढू लागले, पेरण्या झाल्या आणि लोकांच्या आशेला मुगारा फुटला. पुढे चार वर्षी या जमिनीत दौलत दिसणार. परवाच या मातीतून अंकुर वर येऊन त्याची पाने लुसलुसणार. मग एखाद्या वृक्षाला रत्ने लागावी तसा दिव्य चमत्कार होणार. कारण जे जे पेरले जाते ते उगवते आणि श्रमाच्या संस्काराने मातीचे सुवर्ण होते हेच त्यांना माहीत होते. पण आशेवर निराशेने मात केली. मृगनक्षत्राच्या गालिच्यावर नाचणारे पावसाचे तुषार एकाएकी लुप्त झाले. सूर्याची पिवळी पिवळी किरणे आकाशात दडी मारून बसली आणि सूर्य सहस्त्र कळांनी तापू लागला. त्याची तप्त नखे धरणीच्या पोटात खोल गेली. गुलगुलीत मातीतून डोके काढणाऱ्या अंकुराच्या नरडीला नख लागले आणि तेच दुष्काळाचे नख मग शेतकऱ्याच्या कंठाला भिडले. लोक हवालदिल झाले होते. त्यांची पिके त्यांच्या डोळ्यात देखत जळत होती. पाणी पाणी करून ते अश्रू ढाळीत होते. मृगजळासाठी धावणाऱ्या हरणाप्रमाणे त्यांच्या अनंत नजरा ढगांबरोबर धावत होत्या आणि ते काळे कुट्ट ढग त्यांच्या डोकीवरून भलतीकडे धावत जात होते. दुष्काळ अशी एकच आरोळी झाली. शेतकरी वेडा झाला. तो धावपळ करू लागला. काहींनी मोटा जुंपल्या, त्यांनी यत्नांची शिकस्त आरंभली, पण ते दुबळे ठरले. कारण सृष्टीला गारवा आणावयाचे सामर्थ्य फक्त घनघोर मेघातच होते आणि मेघाला जबरीने खाली आणावयाचे सामर्थ्य अजून मानवात आले नव्हते.
मेघराजाने हात आखडता घेतला आणि धुळीने आपले हात गगनाला लावले. महागाईने देश व्यापला. कणा मोडून गाडी पडावी तसे जीवन मोडून पडले. भूक, उपासमार, पोट या तीन शब्दांचे साम्राज्य प्रस्थापित झाले. तळाचे गाडगे फुटताच उतरंडीची सर्व गाडगी कोलमडावी तशी समाजाची स्थिती झाली. ज्यांच्यापाशी पुंजी होती ते ती टिकवून दिवस रेटू लागले आणि ज्यांच्यापाशी काहीच नव्हते ते झाडाचा पाला पोटात रेटू लागले. कडक उन्हाळ्यात पाण्याचा ओघ हळूहळू आटावा तसे सर्व काही आटत होते. शक्ती आटत होती, मन आटत होते आणि रक्त आटत होते. आणि दुष्काळात तेरावा महिना साथीच्या रूपाने आला होता. साथीचा रोग गावात शिरला होता. घरेच्या घरे बसत होती. भुकेने मरणावर साथीचा हल्ला होत होता आणि साथीने मरणाऱ्याची भूक गळा घोटीत होती. मांगा महारांच्या घरात तर हलकल्लोळ माजला होता. मांगवाड्याची आणि महारवाड्याची ती दोनशे घरे वाघरात मेंढरे कोंडल्याप्रमाणे उभी होती. त्यांच्याभोवती उंचच्या उंच निवडुंग करकरत होते आणि तिथे माणसाचे अस्तित्व डोकीवर उभे होते. त्या निवडुंगांमधून निघणारा घुबडांचा घुतकार भेसुरतेच्या पाठीवर कायमचाच बसला होता आणि माणसांचे शब्द त्या काट्याच्या बनात रांगत होते. मध्ये मोकळ्या जागेत असलेल्या एका लिंबाखाली लहान मोठी अशी दोनशे माणसे आज जमून बसली होती. ती मुराची वाट पाहत होती. या निकराच्या समयी कुलकर्णी काय सांगतो ते ऐकण्यासाठी ते सर्व उत्सुक झाले होते. तोच मुरा आला. सर्वांनी गंभीर होऊन कान टवकारले. पटकुरे सावरली, निश्वास टाकला. काय म्हणालेत कुलकर्णी? भैरूने सुरुवात केली. त्यांनी जगाय सांगितलंय, मुरा उत्तरला. पण कोरड्या बोलण्यानं जगता येत नाही, बळी म्हणाला. खरं आहे ते, मुरा लिंबाच्या मुळीवर बसून म्हणाला. पण कुलकर्णी आणि आपण एकच आहे. मात्र आम्ही आधी मरणार आणि कुलकर्णी थोड्या उशिराने मरणार एवढंच. मग आमासनी धनी कोण? सर्वांनी विचारलं. आम्हीच, मुरा उद्गारला. म्हणजे आम्ही मराय पाहिजे, केवढा सावळा ओरडला. नाही, जगलं पाहिजे, मुरा म्हणाला. आणि कोंडी महार खांदावर ताऱ्या घेऊन उभा झाला. त्याने मुराला हात जोडून प्रश्न केला, पांडुरंगा, विठ्ठला, माझी दोन पोरं घडीची सोबती आहे ती, त्यांनी कसं जगावं? साऱ्यांनी जगलंच पाहिजे. मुरा ताडकन उठून बोलला. तो घरात जाऊन तलवार घेऊन बाहेर आला. त्याचा साऱ्यांनी जगलंच पाहिजे हा बोल काळोखाच्या छाताडात आर पार घुसला आणि कैकांच्या छातीतून बोल निघाले. पण कसं?
मग मुरा हुकमी आवाजात म्हणाला, केरू म्हार, बळी, दौलू, पांडू, आबा, सापळा, साधू आणि जेला माझ्याबरोबर चालत येत असल त्यांनी एका बाजूवर निघावं. खवळलेले आग्या मोहळ घोंगावत उठावे. तद्वत दीडशे गडी एका बाजूला निघून उभा राहिला आणि पुन्हा मुरु मुरा म्हणाला, आम्ही येई पतूर, तुम्ही मढी पाणी पाजून जतन करा. उद्या आता अन्नाचा ढीग लावतो. उरलेले लोक आपापल्या घरी परतले आणि मुराने आकाशात दृष्टी रोखून रात्रीचा अंदाज घेतला आणि तो चालू लागला. त्याच्या मागून ते दीडशे गडी निघाले. निवडुंगात हत्यारे चमकली. गावाबाहेर पडून माळाला लागल्यानंतर बळीने हळूच विचारलं, मुरा कुठं जायचं? मालवाडीच्या मठकऱ्याला लुटाय. मुरा समोर पाहत उद्गारला आणि वादळाप्रमाणे धावत निघाला. मग सारेच धावू लागले, परंतु मालवाडी शांत होती. गुडघे पोटाशी धरून खोपीत बसलेल्या माणसाप्रमाणे ती डोंगराच्या खोदऱ्यात बसली होती. ती रात्रीच्या रंगात एक रूप झाली होती. गावाच्या एका टोकावर मठकऱ्याचा भव्य वाडा वाळीत टाकल्याप्रमाणे दूर बसला होता. त्याच्या चिरेबंदी भिंतीवर रात्र टकरा घेत होती. फार पूर्वी एका उदार राजाने एका पुजाऱ्याला एका मठाची देखरेख करण्यासाठी चौदा गावांची जहागिरी दान केली होती. त्या दानावर तो मठकरी त्या मठाचा खर्च करीत असे. परंतु आजपर्यंत त्या मठाचा पुजारी आणि त्या दौलतीचा मालक होण्यासाठी त्या गावात भयंकर होड लागली होती. मोठमोठी धेंडे त्या चौदा गावांच्या मालकीवर टपून बसली होती. एक दुसऱ्याचा खून करून स्वतः दत्तक जात होता आणि तिसरा त्याचा मुर्दा पाडून आपली मालकी प्रस्थापित करीत होता. आजपर्यंत कित्येक दत्तकांनी कित्येकांना वाटे लावले होते. आजही त्या वाड्यात पाच मालकिणी रांडपण रेटीत होत्या. तिथे पेवात किडे नांदावे तशी माणसे नांदत होती. मठकऱ्यांच्या चौसोपी वाड्यात प्रत्येक खांबाला एक अशा कैक दाण्याच्या कणगी उभ्या होत्या. त्या साखळदंडाने जखडल्या होत्या. जागोजाग चाकरीचे गडी निजले होते. शिकारी कुत्री खुरमुंडी घालून पडली होती. शेकडो गुरे दावणीत रवंथ करीत शांत बसली होती. अंगणात पलंग टाकून मठकरी निजला होता. तिथे निर्भय निजणाऱ्यांच्या घोरण्यानं रातकिड्यांची चिरचिर बंद पडली होती. चौदा गावचे धान्य आणि जीवन पोटात घेऊन त्या वाड्याचा दगडी कुसव धापा टाकीत होता आणि त्या दगडांना मुराचे हात भिडले होते. त्याच्या दीडशे लोकांनी नाकेबंदी करून पहिला अडणा मारायचे काम पूर्ण केले होते.
त्या वाड्याभोवती वादळापूर्वीची शांतता कुजबुजत होती. एकाएकी लाकडी घाण्याप्रमाणे तो दरवाजा ओरडला. सारा वाडा हादरला आणि मशालींचा प्रकाश आणि हत्यारे यांनी मठकऱ्याचे अंगण भरले आणि दावणीच्या गुरांनी धडपड सुरू केली. कुत्र्यांनी वाडा डोक्यावर घेतला. मठकऱ्याने किंचाळून लाथा मारून गडी जागे केले आणि बोंब ठोकली, धावा धावा. आणि मुरा त्वेषाने पुढे जाऊन ओरडला, बोंबलू न ग, नाहीतर मुंडकं मारीन. क्षणात सर्व काही पूर्ववत झाले. उठलेले सर्व गडी पुन्हा पडून पाहू लागले. कुत्री भुंकत राहिली. कुऱ्हाडीचे घाव कणगीवर पडू लागले आणि मुक्त धान्याचा लोंढा अंगणात आला. पोती भरली जाऊन ती अंधारात पळू लागली. मुराला समोर पाहून मठकऱ्याला हरिश्चंद्राला स्वप्नात लुटणाऱ्या विश्वामित्राची आठवण झाली आणि त्याने पळ काढला. तो गावात जाऊन ओरडला, वाचवा, धावा. उभी मालवाडी उठली, मशाली पेटल्या, हत्यारे निघाले आणि गावकऱ्यांनी मुराच्या मुख्य वाटेची पांदच रोखून धरली. मुराभोवती वेढाच पडला. मुराचे पुष्कळ लोक धान्याची पोती घेऊन दूर गेले होते आणि निवडक लोकांनिशी मुरा त्या वेढ्यात अडकून पडला होता. गावकऱ्यांनी पांद रोखल्याचे लक्षात येताच बळी धावत येऊन म्हणाला, मुरा, गावकऱ्यांनी पांद अडवली, आता? आणि क्षणभर विचार करून मुरा म्हणाला, दावण कापून सारी गुरं पांदीत घाला आणि मागणं गोफणी जोडून वाट काढीत चला. बळीने दावण कापली, सर्व गुरे पांदीत लोटून मागे दंगल उडवून दिली. वर शेपट्या करून गुरे पांदीने पळू लागताच त्या भयंकर दंगलीने गावकऱ्यांची भंबेरी उडाली. त्यांनी पळ काढला. गुरांचा गळा मोकळा करून मुराने स्वतःचा गळा सोडवून घेतला. पहाट झाली होती. उषा हर्षभरीत होऊन वर येत होती. कितीतरी दिवसांनी आनंद त्या निवडुंगात परत आला होता. मशालीच्या प्रकाशात मुराच्या दारात दाणे वाटण्याचे काम सुरू होते. पाट्या, बुरड्या, शिबडी घेतलेले लोक रांगेने बसले होते. त्यांच्या भकास चेहऱ्यावर आनंदाच्या छटा उमटल्या होत्या. धान्याचा ढीक पाहूनच त्यांची तहान भूक हरली होती. मोडून पडलेल्या मानवाला अन्नातील किमया हसवत होती. सर्व धान्य वाटून झाले, परंतु एक लहानसा ढीक शिल्लक राहिला. तो मापाने मोजता येण्यासारखा नव्हता. तेव्हा बळीने मुराने विचारले, हे दाणं कसं मोजावं? त्यावर मुरा विचार करून म्हणाला, डाव घेऊन डावीनं बरोबर वाटा. सूर्योदयाच्या आत वाटण्या झाल्या. कितीतरी दिवसांनी दाणे घरोघर गेले. कित्येक दिवसांची निश्चल जाती घरघरली. मग थंड चुलीना उबारा आला. तव्यांना झळा लागल्या. घराघरांवर धूर घोटाळत फिरू लागला आणि सूर्याच्या कोवळ्या किरणात दारात बसून मांगा महारांची पोरं ऊन ऊन भाकरी खाऊ लागली.
आणि तिसऱ्या दिवशी चावडीपुढे बंदुकीचे बुचाड लागले. साताऱ्याहून प्रांतसाहेब आले. कैक फौजदार धावपळ करू लागले. पोलिसांनी वेशी दाबून धरल्या. कित्येक मांगमहार आणि मुराला अटक झाली. चावडीपुढे तर रीग नव्हती. त्या गर्दीत तो मालवाडीचा मठकरी मिरवत होता. इतक्यात मुराच्या अटकेची खबर ऐकून विष्णुपंत धावतच आले. लोकांनी मागे सरून त्यांना वाट दिली, परंतु पंत चावडीची पायरी चढले नाहीत. ते दारात उभे राहूनच बोलले, साहेब, काय आरंभलं आहे हे? आम्ही गुन्हेगारांना अटक केली आहे. प्रांत साहेब चावडीच्या ओट्यावरून उत्तर उत्तरले. आम्ही ह्या गावचे सरकारी नोकर आहोत हे मान्य आहे का आपणाला? पंतांनी सहज प्रश्न केला. हो, खरं आहे ते, प्रांत उत्तरला. मग आम्हास न विचारता ही धरपकड का? विष्णुपंतांनी गाव कामगारांचा नियम पुढे केला. त्यांचा स्वर किंचित चढला, परंतु प्रांतसाहेब चिडक्या स्वरात उत्तरले, तसा आम्हास अधिकार आहे आणि यांनी तर या मालवाडीच्या मठकऱ्यांना लुटलं आहे. परंतु त्याला पुरावा काय? पंतांनी चढत्या आवाजात पुराव्याची मागणी केली आणि कमरेवर हात ठेवून प्रांतसाहेब शांतपणे म्हणाले, मठकऱ्याच्या धान्याचा माग या गावच्या सीमेला भिडला असून या लोकांच्या घरात भाकऱ्या सापडल्या आहेत. प्रांतसाहेब हे शब्द सभ्यतापूर्ण आणि स्पष्टपणे बोलले, परंतु विष्णुपंत खवळून गरजले, मग मला का अटक करत नाही? कारण तो माग माझ्याच गावाला भिडला असून माझ्याही घरी तुम्हाला भाकरी अजून सापडेल. हातापायाची आग झाल्याप्रमाणे पंत चुळबुळ करीत सभोवार पाहू लागले. प्रांत गोंधळून म्हणाला, पंत, तुम्हास काय म्हणावायचे आहे? मग ऐका तर. पंत निर्भीडपणे खणखणीत आवाजात बोलू लागले, साहेब, माझा गाव दुष्काळाच्या दाढेत असून लोक कुरडूचा पाला खात आहेत, साथीच्या रोगानं घर बसत आहेत, मांग महार कुत्र्याच्या मौतीनं मरत आहेत. हे सर्व मी तुम्हाला कळविलं होतं की नाही? पंतांच्या सरबत्तीने प्रांतसाहेब चमकला. तो मटकन खुर्चीवर बसला. खरं आहे, तो पुटपुटला. मग मला उत्तर का दिलं नाही? पंत जवळजवळ ओरडले, अगदी वेड्यासारखे ओरडले. त्यांचा पारा शिगेला पोचला. आता प्रांत काय उत्तर देणार म्हणून सर्व लोक त्याच्या तोंडाकडे पाहू लागले. इतक्यात प्रांत खेकसला. उत्तर दिलं नाही म्हणून लोकांनी अराजकता माजवावी, लुटालूट करावी, हे आम्हास मान्य नाही. प्रांताने नाक फेंदरले. त्याचा चेहरा लाल झाला आणि विष्णुपंत भाला फेकल्याप्रमाणे बिथरून ओरडले, मग काय मान्य आहे? लोकांनी कुत्र्याच्या मौतीनं मरावं, त्यांनी तीन वाटेची माती खावी, दहाच्या ऐवजी विसानी एका डबऱ्यात पुरून घ्यावं, पण मलाही हे मान्य नाही. मग काय मान्य आहे? प्रांत किंचाळला. त्याने चावडी डोकीवर घेतली. मग काय मान्य आहे? लुटालूट, बेबंदशाही.
याला उत्तर होय, पंत गंभीरपणे उद्गारले. ठीक, करा लुटालूट. आम्ही आरोपींना घेऊन आत्ताच साताऱ्यात जातो, प्रांत डोळे आकुंचित करून म्हणाला. आणि विष्णुपंत निर्भयपणे म्हणाले, जा, खुशाल जा, पण लवकर परत या. का, कशाला? प्रांत चमकून म्हणाला. मला विष्णुपंताला अटक करायला. पंतांनी तंबी दिली. म्हणजे तुम्ही स्वतः लुटालूट करणार? प्रांताने विचारले. पंतांनी उपरण्याने कंबर बांधली, प्रांतावर करडी नजर रोखली आणि मान उंचावून उत्तर दिले, साहेब, जर दुष्काळाचा आणि साथीचा बंदोबस्त झाला नाही तर प्रत्येक माणसाला एक तर कुत्र्याच्या मौतीनं मरावं लागेल किंवा लुटारू होऊन काही दिवस जगावं लागेल. आणि मी कुत्र्यासारखा मरणारा माणूस नाही साहेब. विष्णुपंतांचे शब्द प्रांताच्या पाठीत बुक्क्या बसल्याप्रमाणे बसून तो रडकुंडीला येऊन नरमून म्हणाला, मग आम्ही काय करावं म्हणता? तुम्ही सरकार आहात, पंत ठासून म्हणाले. हा दुष्काळ निवारा, साथीचा बंदोबस्त करा आणि लोकांना दुष्काळाच्या दाढेतून बाहेर काढा. विष्णुपंत बोलत होते, लोक ऐकत होते, प्रांत ऐकत होता. सर्वत्र शांतता निर्माण झाली होती. पंत क्षणात थांबले, पण प्रांत काहीच बोलेना. तो निरुत्तर झाला होता हे लक्षात येताच पंतांनी बजावले, साहेब, हे लोक मढी नाहीत. जो बैल चुचकारून चालत नाही त्याला पराणी टोचून पळायला लावणारे हे लोक आहेत. तलवार त्यांच्यावर काबू करू शकत नाही. एकाएकी प्रांतसाहेब चटकन उठला. रागीट चेहऱ्यावर हास्य तळपले. त्याने पंतांचा हात हातात धरून म्हटले, आम्ही तुमचं वय आणि दर्जा विचारात घेतला नाही, त्याबद्दल राग मानू नका. आम्ही दुष्काळ निवारण्याची शिकस्त करू. विष्णुपंत शांत झाले. त्यांनी मुराकडे नजर फेकली आणि मुराच्या सुटकेचा हुकूम प्रांत साहेबांच्या मुखातून पोलिसांच्या कानात शिरला. मुराची बेडी निखळली. लोकांनी निश्वास टाकला. सर्व नजरा पंतांवर स्थिर झाल्या. प्रांतसाहेब पोलीस घेऊन गेले. धान्य आणि औषधी येऊन माणसाने मृत्यूला मागे रेटले. तो काळ गेला, तो दुष्काळ गेला आणि ते विष्णुपंतही गेले. आता नवा काळ आला, त्याबरोबर नवा दुष्काळही आला. नव्या दुष्काळावर मात करण्याचे नवे मार्गही लोक शोधू लागले आहेत. पण विष्णुपंतांचे शब्द अजूनही लोक विसरलेले नाहीत. कोणीही विसरू नयेत इतके खोल माणसांच्या हृदयात, त्या गावच्या काळजात घर करून बसले आहेत. कधी कधी ते कानात गुणगुणू लागतात, तुम्ही जगलंच पाहिजे, तुम्ही जगलंच पाहिजे. हे आहेत लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे शब्द झोपलेल्याला सुद्धा जागे करतील, मेलेल्याला पण जिवंत करून उभं करतील असे त्यांचे शब्द आहेत. विपुल साहित्य हे अण्णाभाऊंचं उपलब्ध आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की अण्णाभाऊंचं साहित्य वाचा. या देशातल्या सर्वसामान्यांच्या जीवनात काय घडतं हे आपल्याला या साहित्यामधून कळेल. धन्यवाद.